व्हायरल आजारांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी या उपाययोजना करा, डॉक्टर अजित लोकरे. शहरात काही काळ उन्हाचं वातावरण राहतं, तर काही काळ पाऊस, तर काही काळ थंडीचं वातावरण निर्माण होत आहे. त्यामुळे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तिन्ही ऋतूंचा अनुभव दर दिवशी घ्यायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांना सर्दी, कोरडा खोकला, ताप, कणकणी यासारख्या व्हायरल आजारांचा सामना करावा लागत आहे. ऊन, पाऊस, थंडी यामुळे आजारी पडायचं नसेल तर कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी, कोणत्या उपाययोजना कराव्यात याबाबत माहिती देताना डॉक्टर अजित लोकरे म्हणाले.
सध्या वातावरणात बदल होत आहेत. कधी पाऊस पडतो, कधी ऊन पडतं, म्हणजे पावसाळा पण नाही आणि उन्हाळा पण नाही, ह्या मधील वातावरण आहे. त्यामुळे कसं व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण वाढत आहे. व्हायरस जे हवेमध्ये आहेत त्याचं इन्फेक्शनचं प्रमाण वाढत आहे. त्यामुळे शरीरावर, घशावर, नाकावर, फुफ्फुसावर हा सगळा परिणाम होत आहे. घसा, ह्यामुळे घशाला सूज येते. ॲलर्जिक जे फॅरेंजायटिस म्हणतो किंवा ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस म्हणतो, जे फुफ्फुसामध्ये समजा हे व्हायरल इन्फेक्शन झालं किंवा वातावरणातल्या बदलामुळे ॲलर्जी पण एक प्रकारची उत्पन्न व्हायला लागली. त्यामुळे नाकामध्ये सर्दी उत्पन्न होऊन जे सायनसेस असतात नाकाच्या भोवती, तिथं सायनोसायटिस होतो, घसा दुखू लागतो, फुफ्फुसामध्ये खोकल्याचं प्रमाण, फुफ्फुसामध्ये सूज येणं, काही काही प्रमाणात काहींना लूज मोशन्स म्हणजे पोटाचे विकार पण उद्भवू लागलेले आहेत. तर ह्याच्यात आपण काही काळजी घेतली पाहिजे. एक म्हणजे जाताना आपण मास्क वापरला पाहिजे बाहेर, जेणेकरून बाहेर जे वातावरण आहे त्या वातावरणाचा प्रतिकार आपण करू शकू. घरी आल्यानंतर आपण साबणानं घ आपण हात स्वच्छ धुतले पाहिजेत. बाहेरून आल्यानंतर लगेच आपण त्याच हातानं जेवू नये. आणि मेन म्हणजे तो बाहेरचं तुम्ही गाड्यावरचं अन्न जर असेल तर ते झाकलेलं असेल त्याची खात्री आणि पडताळणी करूनच तुम्ही हे अन्न खाल्लं पाहिजे. हे सगळं जर तुम्ही व्यवस्थित हे प्रोटेक्शन म्हणजे prevention is better than cure, हे जर तुम्ही काही पथ्य पाळली तर ह्याच्यापासून तुम्ही बचाव करू शकता.
Maza Maharashtra news, Kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.